तर हाय सगळ्यांना, कसे आहात? Good morning. तर आपल्या बकुळाचा, ओन्ली बकुळाचा, अश्विनीचा आणि माझ्या स्वीट गर्लचा म्हणजे माझ्या बायकोचा काल वाढदिवस झाला. आता ते हसती, त्याला मी काय करू, हसतीच नसती. बरं असू द्या, बायकोला पण प्रेमाने बोललं पाहिजे केव्हा तरी. आणि मी सारखीच बोलतो, असं नाही की मी आजच तिला बोलतोय, बरोबर आहे ना? तर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला समजेल मी आजच बोलतोय का रोज बोलतोय. तर आता खूप जण वाट बघत असतील की अश्विनीचं कालचा बड्डे कसं झाला, नेमकं बड्डेचा अश्विनीला सरप्राईज काय दिलं असेल, कसं दिलं असेल, नेमका बड्डे कसा साजरा झाला, बरोबर आहे ना? तर काल मी कामावरनं 5 वाजता आलो. आल्यानंतर गेलो की अश्विनीला घेऊन बड्डेसाठी. अश्विनीचा बड्डे आणि मी येणार नाही आणि तिला काही खरेदी करणार नाही दरवर्षीप्रमाणे, असं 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 होणारच नाही. <clears throat> शेवटी कसं आहे माहिती आहे का, तिने खूप काही करते घरासाठी, माझ्यासाठी, 2 मुलींसाठी करते, राब राब राबते. आणि काय नाही हो, शेवटी तिच्या परपंचासाठी ती खूप म्हणजे खूप मेहनती. मग तिच्यासाठी मी काय घेणं नाही घेणं हे म्हणजे अशक्य आहे. ठीक आहे. <clears throat> तर अश्विनी हसत असेल, तुम्हाला अशी खुश दिसत असेल. हा तर
मला जेवू देत की स्वतः जेवलं का ना का ना आणि चालू केलाय व्हिडिओ.
नाही, आता मला मला कामावरती जायचं आहे. मी सकाळी लवकर गेलतो, 7 वाजताच गेलो, 6 वाजताच गेलतो, कामावरून आलो. आता जेवण करतोय, आता कळसला निघालो, थोडंसं तिकडं काम आहे बारामतीचं झालं जाता जाता. तर आपण पुन्हा विषयावरती काय खरेदी आणि अश्विनीचा वाढदिवस कुठं साजरा केला, कसा केला, ह्याच्याविषयी तुम्हाला थोडक्यात 4 शब्द सांगायचे आहेत. तर काय इथनं मागं काय झालं मित्रांनो, जे आमचे 4 लोक आहेत, म्हणजे जी 4 प्रेम आमच्यावर प्रेम करणारे, आमच्यावर जीव लावणारे किंवा आमच्या डोक्यावर किंवा अश्विनीच्या डोक्यावर हात असणारे, अश्विनी बा कशी आहेस तू, तिच्या डोक्यावरनं हात फिरवणारे, माझ्या डोक्यावरनं हात फिरवणारे, चांगले बोलणारे, इथनं मागं आम्ही धावली, पण ते आमच्यापाशी एक पण राहिलेलं नाही. बरोबर आहे ना अश्विनी? राहिलं का नाही? म्हणून थोडंसं आता आम्ही शेणं झालो मित्रांनो. तर काय मस्त काल गेलो, अश्विनीचा खूप छान असा वाढदिवस साजरा केला, खूप छान केला, इतका सुंदर केला. अश्विनी खुश झाली, तिला पाहिजे तसा वाढदिवस साजरा झाला, पाहिजे त्या व्यक्तीच्या पाहिजे त्या 1-2 व्यक्तींच्या आम्ही भेटलो, पाया पडलो, दर्शन घेतलं, तिथं खूप चांगल्या शुभेच्छा पण मिळाल्या, बड्डे पण साजरा केला. म्हणजे ज्या गोष्टीची अपेक्षा नसती त्या पण गोष्टी ते तिथं आम्ही जातो त्या गोष्टींपाशी. फक्त आता कसं काही गोष्टी अशा आहेत की आता झाकून ठेवायच्या, सगळ्या उघड्या करायच्या नाहीत. आणि सगळ्या जर गोष्टी उघड्या करत गेलो तर खोटं बोलत नाही, आम्हाला तर त्रासच होतो, पण बोटं घालणाऱ्यांना त्रास होतो आणि बाकीच्यांना पण त्रास होतो. आणि सगळ्यापेक्षा त्रास अश्विनीला होतो आणि मला होतो. त्याच्यापेक्षा थोडं कसं अश्विनीला काय म्हणलं मी, थोडंसं सस्पेन्स ठेवायचा, थोडंसं शांतीला धरायचं, थोडंसं लय वावा करायचं नाही. एखादी गोष्ट नाही सांगितली म्हणून तुझं काय, तू काय बारीक होत नाही. बरोबर आहे ना अश्विनी?
बरोबर.
आणि माझं काय चुकतंय का? म्हणजे खरोखर त्रास होतो आणि तो त्रास झाला नाही म्हणून झाला नाही पाहिजे, म्हणजे त्या गोष्टीपासून लांब राहिलं पाहिजे. तरी हिला काल रावलं नाही म्हणले, एक इंस्टाग्रामला एक छान असा व्हिडिओ बनवाच हो म्हणले, प्लीज बनवा. आणि कसं आता सगळीकडे चोरट्यांचं ह्याचं भीती सुटणं, कुठं काय होणं, सगळ्या गोष्टी होणं, त्याच्यामुळं थोडं सस्पेन्स पण ठेवणं गरजेचं आहे. <clears throat> म्हणून थोडंसं खरेदी केली पण नाही सांगायची, कसं नाही उघड करायची आपल्याला, आपण थोडं आपल्यापाशी पण नाही ठेवायची, आपण तिकडे लॉकरमध्ये नेऊन ठेवायची.
सांगून तर ठेवताय आणि नाही सांगत.
नाही म्हणजे आपण घरी नाही आणायचे, आपण ते लॉकरमध्ये ठेवायचे. आपण थोडं थोडं कसं लय पण गोष्टीला लय पण आहारी जायचं नाही. प्रत्येक गोष्ट उघडी करून धावणं पण ते अंगलट यायला लागले, त्याचं मी बघितलं ते थोडं भोगायला लागले, त्याच्यामुळं थोडं थोडं दूर राहायचं. चांगली चांगली माणसं लांब गेली, खूप वाईट वाटलं, म्हणजे खूप वाईट वाटतंच की बघ शेवटी कसं चुकून असताना म्हणजे कसं आपण काय कुणाला हे करत नाही, कुणाला हात पसरत नाही किंवा आपण कुणाला बुडवत नाही किंवा कुणाला लुटत नाही. पहिल्यापासून स्वभाव असा आहे की जे करायचं ते कष्ट करायचं आणि त्या कष्टाच्या फळामधूनच म्हणजे कष्टातूनच प्रत्येक गोष्ट करायची. कोणतीच गोष्ट मी वन टाईम केली नाही, जी केली ती अश्विनी कशी केली, कष्टातूनच केली, आम्ही हळूहळू केली आहे. पण ते कसं होतं, गैरसमज होतात लोकांचे की बाबा अरे हे असं केलं असेल, ह्याने केलं असेल, त्याने केलं असेल. नाही, त्यासाठी मी किती दिवस रात्र मी काम करतोय, माझी बायको काम करते, ते आमच्या दोघालाच माहिती. म्हणून थोडं आहेत एक दोन आहेत खूप देव माणसं आहेत, त्या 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 देव माणसांचा आहे डोक्यावरती अश्विनीचा हात आहे, अश्विनीवर पण जीव आहे, माझ्यावरती पण जीव आहे. पण त्यांना आता गमवायचं नाही. होय अश्विनी, गमवायचं का आता?
नाही.
सांगायचं नाही त्यांना. प्लीज काल रिक्वेस्ट केली, नाही म्हणलं तुम्हाला दावायचंच नाही, तुम्हाला दावलं की आम्ही संपून जाणार आणि तुमचं आणि आमचं भांडण होणार. त्यापेक्षा तुम्ही तुम्ही तुमचा तुम्ही तुमचा जीव माझ्यावरती असाच राहू द्या, वेळ आल्यानंतर तुम्हाला दावू.
सस्पेन्स.
तुमचा डायरेक्ट घरामध्ये एक तस्वीर लावू ना, सर्वांची लाव, ज्यांनी ज्यांनी जीव लावला, ज्यांनी ज्यांनी प्रेम केलं त्या सगळ्यांचं फोटो आहे, तर त्यांचं छापायचं की फोटो सगळ्यांचं मस्तपैकी लावायचं आहे, भीतीवरती लावायचं सगळ्यांबरोबर, प्रत्येकाबरोबर एक एक फोटो आहे, प्रत्येकाचा एक मोठी कॉपी बनवायची आणि त्याच्यामध्ये लावायचा की माझी जीवाची माणसं ज्यांनी जीव लावला ते कुणी विसरलं म्हणून काय मी विसरत नाही, कारण त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे, अश्विनीसाठी केले. मी विसरलेलो नाही आणि मी विसरणारातला पण माणूस नाही, एवढा पण मतलबी नाही की बाबा लगेच प्रत्येकाला विसरेल अशातला पण नाही. तसं काल सस्पेन्स ठेवला, काल त्यांना दावलं नाही. मस्त वाटत होतं अश्विनीला पण मी एवढी भारी कपडे घातलेले, शेरवानी घातलेली, पांढरा ड्रेस ही घातलेला, अश्विनी एवढी छान साडी घातलेली, पुरी एवढ्या नटलेल्या, व्हिडिओ छान उत्साहात साजरा झाला. पण नाही, कसं होतं, ती खुशी बघवली जात नाही. त्या खुशीचं लगे काही गोष्टी होतात, त्याच्यापेक्षा थोडंसं थोडंसं लांब राहायचं. अश्विनीला म्हणलं कसं होतं, आपलं एक दिवस आपण आनंदात व्यक्त करतो, पण तिथनं मोहरं लगेच ते काय म्हणतात लगे त्याच्या दुसऱ्या दिवसापासून लगेच त्याचा परिणाम परिणाम चालू होतात. त्यापेक्षा थोडं काही दावायच्या नाहीत काही गोष्टी. हां, गाडी तेवढी माझी नक्की दावेन मी तुम्हाला, पण बाकीच्या गोष्टी स्वस्त करून मी धावणार नाही.
कुठली गाडी?
गाडी घेणार आहे एक घ्यायची, त्यासाठी खूप कष्ट करायचं आहे. आता बायकोसाठी तर केलेलंच कष्ट आणि करणार. मग अश्विनीला पण नाही काही मी काही पडून देणार. अश्विनी आता खुश आहे, हसते, त्याच्यावरच समजा ठीक आहे. तिची स्वप्न सगळी पूर्ण होणार, होणार ना. आणि कधी का होईना हिला मी सांगितलं, चित्ताने गोष्ट आपण बोलताना आणि चित्ताने एकदम चांगले आणि मोठं चितायचं.
चांगली.
कारण की एक लक्षात ठेव, कुणी नसलं तुझ्या पाठीचे तर तुझ्या नवरा पाठीशी लात मारेन ते तर मी पाणी काढणारा माणूस आहे. तुला काल का आलास, तुला सरप्राईज, अरे जगा वेगळं सरप्राईज प्रत्येक वेळेस. आणि एक तुझं आणि एक तुझी लग्नाची ॲनिव्हर्सरीची
हो, anniversary आहे 29ला.
एवढ्यावरच शांत बसायचं नाही बा. लय आपल्याला आणि मोहरं जायचं, लय तुला ही करायचं, मला तुझ्यासाठी खूप काही गोष्टी करायच्यात, तुझ्यासाठी, घरासाठी.
माझ्यासाठी नको आहे काय, बाद झाला आता पोरींचं बघायचं, शिक्षणाचं, ह्याचं, गाडी घ्यायची.
बस झालं, एवढ्यावरच हार.
बास, मला लय झालं.
अगं 5 तोळ्याचं ठरलंय आपलं आणखी.
नाही.
नाही बस.
नको, तुमच्या नादी ना लागायला नको बाबा मला.
का?
तुम्ही मला शोभल असं नाही, तुम्ही तुमच्या चॉईसने घेताय असं, म्हणजे असं थोडं फार असं नाजूक.
अगं अगं ऐका ऐका, म्हणजे तुम्ही तुम्ही मला काय म्हणसाल, मी घर बांधताना पत्र्याच्या दोन खोल्या बांधू सरळ लाईनीवर बांधू शकत होतो, मोरं ओसरी काढू शकत होतो, दोन शेजारी शेजारी खोल्या बांधून लगी मोरं ती तसलं घर करू शकत होतो की मी. पण मला माहिती होतं त्या घराला ही व्यक्ती शोभणारी नाही, माझी बायको.
आता काय बरं, माझ्या आई बाबाच्या घरी तसंच घर आहे की.
हां, पण त्या घराला बरं तुझं ती ते असू दे, पण तू ज्या घरामध्ये राहते एवढी सुंदर बायको, सुशिक्षित बायको, एवढी टॅलेंटेड व्यक्ती जर तसल्या घरात राहायची म्हणलं ना, ते त्या घराला शोभत नाही.
हो ना. हो ना. ओके.
तू ह्या घराला शोभणारी व्यक्ती, छमक छल्लू म्हणतात ना तसं, म्हणजे छमक छल्लू म्हणजे कसं, माझं हिला काय म्हणत होतो काल, एक पैंजण घे, असं छमुक छमुक वाजलं पाहिजे छोटंसं, म्हणजे
हो.
तुम्हाला सांगितलंय मी ते घ्यायचंय, पण कसं घ्यायचंय ते सांगू नका, कसं घ्यायचंय ते.
मी जर ठीक आहे, मी त्याच्या तयारीला लागतो. तुला घ्यायचं आहे ना तिच्या एक
<laughs> आता नाही, पुढच्या वर्षी घ्यायचंय.
बरं लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला ते घेणार मी.
नका.
पैशान घ्यायचं आहे ना तुझ्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला घेणार. घ्यायचं काय असतं घ्यायचं, हो जे होईन ते जाईन, ते घ्यायचं. काय लय विचार कोणत्या गोष्टीचा विचार नाही करायचा आता, घ्यायचं. म्हणजे मला कसं वाटतं, ही अश्विनी आहे, अश्विनीला हे घर शोभतं, मग तिला शोभन असंच घर बांधलं ना, तिला शोभन असंच बिझनेस करायचा, बिझनेसचं मुहूर्त टेक्चर बांधायचं, शोभन अशीच तिला गाडी त्या करायचं की
बिझनेस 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 म्हणला तुम्ही करायचं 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 म्हटल्यानंतर सांगायचं नसतंय, मग कामं होत नाही. ते ज्यावेळी तुम्ही कराल त्यावेळी मग ते दाखवा, त्याचा नाही काय प्रॉब्लेम.
बरं ठीक आहे, ठीक आहे,
तुम्हाला सगळी सांगतात बाबा जे करायचंय ते आधी सांगू नका.
बरं आता मी आधी सांगितलं का तुला कालचं सरप्राईज?
नाही पण तरी टाकलंच की आपण थोडंफार का होईना.
ते असं नाही आहे, एवढी तेवढी झलक जलनेवाले की देवा असं म्हणायचं ना, आपलं हे करत राहायचं.
काय कोण
आता पुरीला आमच्या अनुष्काचं कानातलं घेतलं, अनुष्काला पैंजण घेतलं, चिऊला कानातलं घेतलं, चिऊला पैंजण घेतलं, मुलींचा कसूर काढला, अश्विनीचा कसूर काढला. आता मला एक सोन्याची साखळी आणि एक अंगठी राहिली, पण ती कसं फोर व्हीलर घेतल्याच्या मुहूर्तचं स्वप्न आहे, आता लगेच लगेच नाही.
सांगितलं.
आधी बिझनेस आहे, गाडी, कंपाऊंड, गार्डन, म्हणजे झाडे वगैरे राहिलेले, असे सगळी स्वप्न पूर्ण करायची आणि मग राहिलेल्या गोष्टीला उतरायचं. त्याच्यामुळे काही गोष्टी सांगणार नाही तुम्हाला, हळूहळू दिसत राहतील. जास्त वावा करायचं नाही, जास्त
वळवळ केल्याशिवाय तर राहीना, वळवळ नाही करायचं म्हणताय.
कुठे केलं काल
मला मला म्हणताय ना, काल मी किती भारी मस्त व्हिडिओ काढलेला, मला म्हणलं नको टाकू नको टाकू, मी काढतो व्हिडिओ, मी काढतो व्हिडिओ.
नाही, एवढं पण उघडं नाही करायचं, एवढं उघडं करायचं नाही. कसं ज्यांच्या घरी जातो ती व्यक्ती एकदम हित आपले स्पेशल व्यक्ती, तर आम्ही ज्यांच्या ज्यांच्या घरी जातो आणि त्या व्यक्तींचं डोक्यावर हात आहे. तरी आणखी एक व्यक्ती आहे, ती आमच्यासाठी खूप स्पेशल, ती तर लय खूप स्पेशल आहे. पण असू द्या, जायचं आहे भेटायला पण जायचं आहे, घेऊ एका दिवशी गाठ. तसं काय नाही आहे, जीव आहे आम्हाला माहिती आहे, कारण की आम्ही एवढं पण कपटी आणि एवढं पण नालायक नाही आहे. ज्यांना ज्यांना वाटतं ना त्यांना एवढं पण आम्ही नाही आहे. कसं असतं शेवटी सत्याने राहायचं, चांगल्या दृष्टिकोनातून राहायचं, चांगल्या दुसऱ्याबद्दल चितायचं, त्यावेळेस आपलं चांगलं होतं.
त्याची त्याची बघण्याची दृष्टी.
आणि आपण जर दुसऱ्याचं वाईट केलं तर आपलं वाईट ह्याच जन्मात होणार आणि आपण जी करण ती ह्याच जन्मात फेडायचं, पुढला जन्म येणार नाही. म्हणजे ते म्हणतात ना, लगेच केलं तर लगेच फेडायची वेळ येते. त्याच्यामुळं बघताना चांगल्या दृष्टिकोनातून बघायचं, चांगलं करायचं आणि चांगलं राहायचं, जास्त काय नाही एवढं बोलीन. आणि ठीक आहे, चला सगळ्यांनी संपवतो.
द्या एवढं बोलून दोन चार शब्द संपवतो.
आणि अशा अश्विनीला सगळ्यांनी बड्डेच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार.
बाय सगळ्यांना. आभार, धन्यवाद, thank you.
आणि कोणी जर रिप्लाय द्यायचं राहिलं असेल तरी एकदा मनापासून तुमचं पण
सगळ्यांनी विश केलं, फोन केले, सगळ्यांनी स्टेटस ठेवले, सगळ्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
हा, आणि केक कापलाय बरं का, असं समजू नका केक कापला नाही.
पण कापला तो तो व्हिडिओ लय मोठा केलता, पण काय ह्यांनी टाकूनच नाही दिला.
नाही द्यायचा. कसं आपलं आपलं जे स्पेशल व्यक्ती आहेत ना, ते स्पेशल ठेवायचे.
नको म्हणले.
त्यांना सांगितलं नंतर फोन करून, प्लीज म्हणलं, तुम्हाला आमच्यापासून लांब नाही घालवायचं, तुम्हाला आमच्या हृदयात ठेवायचं आहे, नाही तर तुम्ही गायब व्हाचान दूर किरणं 2 महिन्यात तुम्ही आमच्या दारात यायचं बरं. त्यापेक्षा ती नको, तुम्ही स्पेशल आहे, स्पेशलच राहा. योग्य वेळ आल्यानंतर योग्य ठिकाणी तुमची गाठभेट. आणि तुम्ही नक्की वाढदिवस साजरा केला असं धाव हां सेव्ह करून ठेव ना प्ले स्टोअरला, ह्याला गुगल फोटोसला आपण तिथं सेव्ह करून ठेव ना.
काय गरज आहे?
हां, व्हिडिओ नाही नाही कोण व्यक्ती मिळतोय ते. आणि thank you सगळ्यांना. चला म्हणलं काढावा असा एक छानपैकी व्हिडिओ. आणि कुणी रागू नका की दावलं नाही काय नाही, पण समजून घ्या थोड्या गोष्टी. आम्हाला काय भांडण करायचं नाही. आणि त्या दादाला, ताईला आणि त्या सरांना आणि त्या साहेबांना आणि.